नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुकंप तत्वासाठी नोकरी जर पाहिजे असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या कुटुंबातील जो कर्ता कमविता व्यक्ती मयत झाल्यानंतर तुम्हाला अनुकंप या तत्वावर नोकरी मिळवायची असेल तर किती दिवसात तुम्ही अनुकंप तत्वासाठी अर्ज दाखल करू शकतात आणि या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी जो काही एक लेटेस्ट सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे याबाबत देखील फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती अनुकंप तत्वासंदर्भात जे काही तुमच्या मनात प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा देखील आपण एक प्रयत्न एका व्हिडिओतून केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर वरती एक I button दिसतंय, त्या बटनावर क्लिक करून तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरे देखील तुम्हाला या व्हिडिओतून मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की जर अनुकंप तत्वावरती नोकरी प्राप्त करून घ्यायची असेल तर अशा परिस्थितीत तुम्हाला संबंधित डिपार्टमेंटकडे किंवा संबंधित कार्यालयाकडे, विभागाकडे किती दिवसात अर्ज करणं अपेक्षित असतं? कारण बऱ्याच लोकांचे असे फोन कॉल्स आलेले आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही अर्ज केल्यानंतर त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे संबंधित विभाग किंवा कार्यालयाने की तुम्ही मुदतीत अर्ज दाखल नाही केला म्हणून तुम्हाला नोकरी देता येत नाही. तर हे कितपत खरं आहे? आणि या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी देखील एक रिसेंट जजमेंट दिलेलं आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओतून घेत आहोत. मित्रांनो, एका प्रकरणात झालं असं की एक एम्प्लॉई हा एका कंपनीत काम करत असताना, म्हणजे ती कंपनी ही सरकारी कंपनी होती, त्या कंपनीत काम करत असताना त्याचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्याची जी काही पत्नी होती ती ऑलरेडी सर्व्हिसला असल्यामुळे तिने तिच्या नवऱ्याच्या जागी अनुकंप तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी कुठलेही प्रयत्न केले नाही. त्यानंतर झालं असं की 14 वर्षानंतर तिच्या मुलीने अनुकंप तत्वावर नोकरी मिळण्यासाठी एक अर्ज दाखल केला आणि तो अर्ज संबंधित जे काही कार्यालय होतं त्यांनी रिजेक्ट केला आणि त्याची अपील करत करत हे प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयात पोचलं. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा होता की कंपॅशनेट अपॉइंटमेंटसाठी जर अर्ज दाखल करायचा असेल तर त्याची काहीतरी विहित मुदत आहे का? तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं की जर आपण अनुकंप तत्व या नोकरीचा आधार घेतला किंवा त्या स्कीमचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये सडन क्रायसिस ओव्हर फॅमिली म्हणजे कुटुंबावर जे काही अचानक आलेलं संकट असतं तर त्या संकटाचं निवारण करण्यासाठी अपॉइंटमेंट म्हणजे कंपॅशनेट अपॉइंटमेंट म्हणजे अनुकंप तत्वाच्या नोकरीचा फायदा त्या संबंधित कुटुंबाला मिळू शकतो. परंतु तुम्ही जर तब्बल 14 वर्षानंतर 24 वर्षानंतर जर संबंधित डिपार्टमेंटकडे अनुकंप तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी अर्ज करत असाल तर अशा परिस्थितीत तुम्हाला ती नोकरी देता येणार नाही. कारण अनुकंप तत्व या स्कीमचा उद्देश हा होता की जो काही कर्ता कमविता व्यक्ती हा अचानक तुमच्यामधून गेल्यानंतर तुमच्या उत्पन्नाचा सोर्स हा कमी झाल्यानंतर आणि तुमच्या कुटुंबावर ज्यावेळेस कुठल्याही स्वरूपाची आर्थिक जबाबदारी ही येत नाही किंवा तुम्ही एखाद्या कुटुंबातला कर्ता कमविता व्यक्ती मयत झाल्यानंतर ज्यावेळेस त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ नये अशा परिस्थितीत अनुकंप तत्वाची नोकरी ही प्रदान करावी लागते. तुम्ही तब्बल 14 वर्षानंतर या ठिकाणी अपॉइंटमेंट करण्यासाठी अर्ज सादर केला म्हणून अशा परिस्थितीत जो काही अनुकंप तत्वाचा जो काही उद्देश आहे तो या ठिकाणी भंग होईल. म्हणून अशा परिस्थितीत जर तुम्हाला अनुकंप तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी कायदेशीर मुदत किती, तर या संदर्भात महाराष्ट्र शासनाचे काही विहित GR देखील आहे. त्या GRमध्ये असं म्हटलेलं आहे की जर अनुकंप तत्वावर नोकरी मिळवायची असेल तर तुम्ही तो व्यक्ती जो व्यक्ती तुमच्या त्या डिपार्टमेंटमध्ये कामाला होता, कार्यरत होता, नोकरी करत होता, त्याच्या मृत्यूनंतर विदिन 1 इयर म्हणजे एका वर्षाच्या आत तुम्हाला त्या संबंधित डिपार्टमेंटकडे, विभागाकडे तशा स्वरूपाचा अर्ज दाखल करणं किंवा तो अर्ज सबमिट करणं अपेक्षित आहे. जर तुम्ही तशा स्वरूपाचा अर्ज दाखल नाही केला तर तुम्हाला त्या स्वरूपाची नोकरी ही अनुकंप तत्वावर जी काही नोकरी मिळणारी आहे ती मिळू शकणार नाही. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो काही संबंधित डिपार्टमेंटने, विभागाने, कार्यालयाने जो काही दिलेला निर्णय होता 2013 साली तो कायम केला आणि असं म्हटलं की तुम्ही विदिन लिमिटेशनमध्ये संबंधित व्यक्तीने अर्ज दाखल नाही केला म्हणून अशा परिस्थितीत तुम्हाला अनुकंप तत्वाचा फायदा हा देता येत नाही. कारण अनुकंप तत्वाचा फायदा हा अशाच लोकांसाठी दिला जातो की ज्यांच्या कुटुंबावर अचानक आलेलं जे काही संकट असतं ते निवारण्यासाठी जी काही शासनाकडून तरतूद केलेली असते अनुकंप तत्वानुसार, तर ती भरून काढण्यासाठी त्या अनुकंप तत्वाची नोकरीही द्यावी लागते. परंतु तुम्ही तब्बल 14 वर्षानंतर जर 14 वर्षानंतर त्या अनुकंप तत्वाचा फायदा घेऊ पाहत असाल तर अशा परिस्थितीत तुम्हाला ती नोकरी देता येत नाही. तर अशा स्वरूपामध्ये जर तुमच्या कुटुंबावर देखील तसं काही संकट ओढवलं असेल आणि जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर तो ॲप्लिकेशन तुम्हाला एका वर्षाच्या आत म्हणजे तुमच्या कुटुंबातील कर्ता करविता व्यक्ती मयत झाल्यानंतर एका वर्षाच्या आत अनुकंप तत्वाचा अर्ज दाखल करावा लागेल. जर तुम्ही तसं नाही केलं तर तुमचा अर्ज हा त्यानंतर बाद होऊ शकतो किंवा तुम्हाला त्या ठिकाणी नोकरी देखील मिळू शकत नाही.
असं मी नाही म्हणत, असं माननीय सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुकंप तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी जी काही कायदेशीर मुदत आहे तर ते किती दिवसात तुम्ही तो अर्ज करायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी काय मत नोंदविलं याबाबत देखील आपण या व्हिडिओतून माहिती घेतली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.